सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ असं म्हणीन मी. आता व्हिडिओला सुरुवात केली मी आता, कारण की मी पाठीमागं गेले होते आणि पाठीमागं बरंच सामान आहे का नाही काय करतात दोघंजण, ह्यांना ठेवा म्हणलं का नाही काय करतात तिकडं नेऊन पाठीमागं ढीग घालतात. मग मी मी काय करते, महिन्या दोन महिन्यातनं एकदा पाठीमागं जाते आणि सगळं सामान काढते आणि बाहेर टाकून देते कचऱ्यात. तर आज त्याच सामानामध्ये मला माझी चप्पल सापडली. माझी चप्पल म्हणजे सँडलच म्हणा थोडक्यात. तर ती मी माझ्या पायात घातलेला आहे. तर तुम्हाला दाखवते माझ्या पायात मी कसा घातला आहे, पण मला बसतच नाही. तर मला सहा नंबर लागायची चप्पल, सहा नंबर. आणि काय काय पाय होय, मला पाय उचला येतोय का? माई म्हणते पाय दाखव मला, म्हणजे ती तिथं झोपलेली आहे आणि तिथून मला सांगते पाय दाखव मला. अजून मला घर झाडायचे, आवरायचे पसारा. मी उठलं की तिकडंच गेले होते काढायला, कारण की डोक्यात राहतंय सारखं, तिकडं लय सामान आहे, तिकडं लय सामान आहे. तर तुम्हाला मी माझा पाय पण दाखवते आता. ये इथं आहे बघायला, इथं आहे बघायला. तर मी ही सँडल माझा आहे ना माहीसाठी धुवून ठेवलाय स्वच्छ, माहीसाठी म्हणलं माझी माही घालन. आईची चप्पल घालणं पण किती नशीबवानालाच भेटतंय आईची चप्पल घालायला. पण मी माहीसाठी माझ्या बारा वर्षापूर्वी ही सँडल ठेवला आहे, अकरा वर्षापूर्वीचा, अकरा बारा वर्षापूर्वीचा सँडल आहे माझा ही. माहीचा जन्म पण नव्हता झाला त्यावेळेसचा सँडल आहे, त्यावेळेसचा आहे.
झोपा की. झाला का?
मी जास्त वापरत नसायचे ना, मी जास्त चप्पलच वापरायचे आणि ही वापरत नसायचे.
मला ते सामान बाहेर काढायचे.
असं कुठं गावाला ह्याला चालले तरच वापरायचे.
खडू कुठं आहे का हे?
पहिलं कसं पहिलं कसं असायचं की बाबा म्हणजे असं कुठं गावाला चाललं तरच नवी चप्पल काढायची, आपल्याला कुठलं रोज रोज भेटायला. म्हणून मी ही सँडल इतका जपून आणि इतका ठेवून ठेवून वापरला होता. मुंग्या झाल्यात घरात, ती खडू हुडाकतात, तर लय ठेवून ठेवून वापरला होता. आणि परत असं हे झालं आणि मग माझी इच्छा होती की माझं ही सँडल आहे ना, पाडलीच भांडी बघा, माझा ही सँडल आहे ना माझ्या लेकीनं घालावा अशी माझी इच्छा होती. तर मी तुम्हाला दाख हे बघा. <laughs> आता बरीच जण मला हसत्याल, म्हणतात कोमल तुला काय हौस आली, पण खरं सांगू मला लय म्हणजे लय असं सँडल मी नेहमी वापरायचे, मला लय आवडायचं, लय म्हणजे लय आवडायचं मला. दाखवते तुम्हाला दोन मिनटं. लय म्हणजे लय आवडायचं हे असं बेल्टचे सँडल मला पहिल्याचपासून आवडायचे. बघा इतका भारी होता, म्हणून मी जपून ठेवला होता, जपून मी माझ्या लेकीसाठी. हो का, ही पण गंजलं नाही अजून, हाय असंच आहे, थोडंफार झालंय. आता दहा बारा वर्षापूर्वीची चप्पल म्हणल्यावर अशी तर होणारच की, आहे की नाही. पण किती भारी वाटते बघा बरं. पण ही पायाला माझ्या आहे ना सरळपणा नसल्यामुळं, वाकडेपणा असल्यामुळं ही बसतच नाही आता पायात माझ्या.
बसतच नाही पायात हे. काढते बाई, घालायलाच मला लय आपदा झाली ह्याने. हो कसं होतंय लगेच बघितलं का? हो का? नाही हो, प्रत्येकाच्या नशिबात नसते प्रत्येक गोष्ट, कुठलीही गोष्ट प्रत्येकाच्या नशिबात नसते. हे माईच्या पप्पाला सुद्धा बसणार नाही तर. होय बसेल काय तुम्हाला? त्यांचं पाय लय बुटकं आहेत माया पायापेक्षा. माझं पाय आत्ताही असं झालेलं आहे. एवढी बरोबर येत होती मला सहा नंबर. बघा मग मी किती उंच असेल, मला सहा नंबर चप्पल लागत होती. ह्याच्यावरनं ठरवा मी उंच किती असेल. <laughs> आता आमची माहीबाई घालून बघायला लागली बघा. घालून बघ की तर येतंय का, घालून बघ. आपण पुन्हा कॅरी बॅगेत ठेवू. मी धुवून ठेवलाय. माझ्या पायाची चप्पल सुद्धा निघली नव्हती अजून, तरी मी धुवून ठेवलाय तो. नाही माझ्या बाईला नाही येत. दिला असता तर कुणी बी घातला असता, पण मला कुणालाच द्यायचा नव्हता तो. कारण माझी ती काय म्हणतात की एक आठवण होती, आठवण. पॅरागॉनचा आहे ह्यो. त्यावेळेस अडीचशे रुपयाला घेतलेला. माझी एक आठवण होती म्हणून मग मी ठेवला आहे. नाही तर दिला असता तर कुणी घातला असता त्याला, कुणी बी लगेच वापरून जिकडलं तिकडं झाला असता. उठून उभा राहा की, उठून उभा राहा. हे बी घाल. लय व मला लय हवस. मी माझ्या माईसाठीच ठेवला आहे खरं तर, पण माझ्या माईनं ह्याला वापरावा छान अशी माझी इच्छा आहे. <laughs> बघू टाचा माग बघू, पुढं घे की पाय थोडा, ती पलीकडचा पुढं घे, पलीकडचा पुढं घे की पाय तो. अगं आतून पुढं घे. ही किती टाचा राहतात बघू. बघा एवढी एक टाच राहते, एवढं एक बोट म्हणजे अजून माहीला येतो ही सँडल. पुढच्या वर्षी सातवीला आठवीला गेल्यावर बरोबर येतोय. छान आहे का? तुला आवडला का? हां आवडला ना? राहू दे, ठेवा कॅरी बॅग. अशा काय आठवणी ठेवतोय माणूस लई, आणि ज्याच्यावर काय वेळ आली का तीच ठेवतोय बरं का. असं म्हणजे पहिलं दिवस असं नसतात, परत असं आलं ना मग माणसाला ते राहतं म्हणजे मना ध्यानात कुठलं कुठलीच गोष्ट विसरलेली नसते. आज जरी मला वाटलं का नाही मी उद्या सकाळ म्हणजे आज जरी मी स्वप्न बघितलं रात्रीचं की मी उद्या सकाळ उठून चालायला लागले, तर माणूस त्या टायमाला आनंदितच होते ना. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा अजून हायच, पण मी हाय हे दिवस पण जगते छान आनंदाने. बोलायला लय वेळ जाईन. भांडी घेते घासून, भांडी पडल्या तिथं मरणाची माझी घासायची. <laughs> घासते भांडी आता.
आता मी पीठ मळायला लागले बघा. इथं पीठ मळून घेते पहिलं. आणि आज ही टाकले मी ड्रेस, माझा टॉप होता त्याचंच तसलं ॲप्रन का काय म्हणतात ती बनवलं आहे मी. आणि पीठ संपलं आहे डब्यातलं. आणि माहीच पप्पा म्हणतात, मी मला म्हणतात पीठ संपलं आहे की, म्हणलं संपलं की, म्हणतात आणलं होतं की म्या गहू, म्हणलं कधी, <laughs> म्हणतात स्वप्नात. मग म्हणलं स्वप्नातच दळून आण आणि स्वप्नातच चपात्या करून खा म्हणलं. <laughs> टेन्शन नाही ऐका नाही त्यांना बिन मला बी, स्वप्नातच जेवायचं. होय जेवताल का? <laughs> स्वप्नात दळण घेऊन येते, स्वप्नात दळण घेऊन येते ती गहू आणि त्या स्वप्नात. बरं चपात्या बी खाल्ल्या नाही स्वप्नातच, मला तर ताप वाचला असता मग. चला आता पीठ हे पहिलं मळून घेते मी, स्वयंपाक करते. कोबी चिरायची अजून मला, कोबी चिरून द्यायला लागले मला माहीत बाप्पा. तोपर्यंत मी इथं ठेवलेला आहे चहा, चहा ठेवला इथं मी. मला सुद्धा चिरायला येत नाही. हा हा नाद खुळा. इथून पुढं तुम्हीच कोबी चिरून देत जाऊ मला. होय हो, इथून पुढं माहीच्या पप्पाकडूनच कोबी चिरून घेणार. बघा कसला कोबी चिरलाय, बारीक झार नुसता. अगं बाया बाया बाया, खरंच की ग बाया बाया बाया, लईच भारी कोबी चिरलाय. नादच खोळा की. कौतिक करावं तेवढं कमी आहे कोबीचं.
कोमीचं कोमीचंच की.
कोबीचं कोबी चिरलंय आणि चिरणाराचं पण साहेब.
हा
<laughs>
आंघोळ करतोय काय?
इकडं घरात आहेत, घरात
नाही रे. चहा कर त्याला, चहा गरम कर.
या. <laughs> कोबी चिरा लावलाय साहेबाला.
तसंच पाहिजे त्याला. काय आता रिक्षात लय बसून बसून फिरू वाटतंय काय त्याला. कांदा कोबी असंच कापायला लावत जावा.
हा
रिक्षात बसून फिरतोय लय. हा हा, शिरद शिरद लय रिक्षात सावलीत बसू वाटतंय काय?
म्हणलं त्यांना आज कोबी चिरायला हवा. हा मग
नाही रे, पोरीचं आता टायमिंग होता आता होत नाही.
हा हा हा.
काय सांगताय,
कावा करायची ती.
हा.
ते तुझी तू बघ, ते माझ्या गळ्यात घाल नको तसलं.
दहालाच रिकामा होत्यात.
हा, तुझी तू बघ, तू चाललाय तुझ्या मनानं. हा.
बयो, माझ्या अंगावर येत आहे उडून उडून.
मग तेल टाकते का पाणी टाकते?
हे अर्धा कांदा आहे वय, हे दिसतंय का तुम्हाला? कांदा अर्धा आहे.
म्हणजे कांदा एवढा मोठा चालतो आमच्या ते कोबी नाही चालत आहे.
है का आता कुठं एवढा मोठा आहे
चावत नाही काय तुला?
तो? क- पायपात काय झालंय काय माहिती बाबा, कळत नाही.
काय झालं पाहिजे?
कसलीही होतंय पायपाचं.
सोनीला बघ. काय तिथं एक गुंग आहे आणि तिथं दोन गुंड आहेत. मग तिने.
झाली बघा कोबीची भाजी, त्याच्यात शिजायला टाकली.